Congress, UBT व NCB त्यांना ED CBIच्या भीतीमुळे ते आवाज उठवत नसतील असं मला वाटते. कारण तुम्ही जर आवाज उठवत नसाल तर मग त्या कायद्याचा विरोध करणार कोण? तुम्हीच तरच त्या आमदार खासदार आणि तुमचे सभागृहामध्ये निवडून आहेत. आमदार खासदार जर निवडून गेलेले आहेत ते विरोध करत नसतील तर या जनतेला न्याय देणार कोण? या प्रकरणात बाळासाहेब आंबेडकर यांनी ट्विट केले आहे की जो जनसुरक्षा कायद्याविरोधात आम्ही न्यायालयात लढा लढीन व त्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. कारण ह्या प्रकरणामध्ये फक्त एकमेव पक्ष व एकमेव नेता या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाचं काम करत आहे, तो म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. बाकीचे पक्ष ED CBIच्या भीतीमुळे तोंड उघडायला तयार नाहीत. नमस्कार मित्रांनो, माझे मत या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर फक्त एकदा सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब पूर्णपणे मोफत आहे. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत जो 2 दिवसापूर्वी सभागृहामध्ये जो कायदा पास करण्यात आला आहे तो म्हणजे जनसुरक्षा कायदा. हा कायदा कोणासाठी बनवलेला आहे की शहरी नक्षलवाद असं ते सांगत आहेत की हा कायदा जो शहरी नक्षलवाद वाढत आहे त्यामुळे हा कायदा बनवण्यात येत आहे. पण शहरी नक्षलवाद म्हणजे काय की शहरातली लोकं जर अन्याय अत्याचाराविरुद्ध जर आवाज उठवला तर तुम्ही त्याला शहरी नक्षलवाद म्हणणार का? का या कायद्याच्या अंतर्गत त्यांना अटक करून तुम्ही त्यांना जेलमध्ये टाकणार का? काय तर सरकारविरोधात आवाज उठवला की तुम्ही त्यांच्या या संघटनेमार्फत शहरी नक्षलवाद म्हणून त्यांना तुम्ही त्या व्यक्तींना अटक करून त्यांना जेलमध्ये टाकणार आहात काय? म्हणजे सरळ सरळ ही लोकशाही नाही तर हुकुमशाही चालू झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. आणि मुख्यमंत्री सांगत आहेत की हा कायदा केंद्राने आम्हाला सांगितला आहे करायला, पण मला वाटते हा कायदा केंद्राने नाही तर नागपूरच्या शाखेतून हा कायदा बनवण्याचे आदेश या मंत्र्यांना दिलेला असेल असे मला वाटते. कारण हा कायदा बनवण्याचं कारण काय? कारण जो आपल्या देशामध्ये नक्षलवादी, खरे नक्षलवादी आहेत, आतंकवादी आहेत, ते घुसत आहेत, त्यांच्यावरती या सरकारचे काही कडक कायदे नाहीत किंवा कडक कारवाई नाही. पण हे असं कुठंतरी कायदा बनवायचा व लोकांच्यावर अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवणाऱ्या लोकांवर जर तुम्ही कायदे बनवत असाल तर महाराष्ट्रामध्ये राहायचं की नाही? आपल्या अन्याय होत असेल तर त्यांच्या आवाज उठवायचा की नाही? हा कुठेतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. व जसे ठाकरे बंधूंनी हिंदी सक्तीचा कायदा जसा मागे घ्यायला सांगितला, त्याचप्रमाणे आता ह्या बंधूंनीसुद्धा या <clears throat> आंदोलनामध्ये उतरले पाहिजे. त्यांना हा कायदा मागे घेण्यासाठी भाग पाडले पाहिजे व महाराष्ट्रातील सर्व पक्षांनी एकत्र येण्याची गरज आहे व रस्त्यावरती उतरून जन आंदोलन करण्याची गरज आहे. तरच हा कुठेतरी कायदा मागे घेण्यात येईल. नाहीतर मग इथून पुढे जर कोण या सरकारविरोधात बोललं तर या असे जन जन सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत त्यांना अटक करून त्यांच्यावर कारवाई केली जाईल. हे जर करायचे नसेल तर सर्व पक्षांनी एकत्र येऊन या कायद्याला विरोध केला पाहिजे. व मित्रांनो, या कायद्यामध्ये हा कायदा ज्यावेळेला ठराव मांडत असताना जे विरोधी पक्षाचा आवाजच दिसत नव्हता, एकही नेता बोलण्यास तयार नाही. म्हणजे तुम्ही आधी तुमचे ठरलेलं होते का की सरकारने तुम्हाला सांगितलं होते का तुम्ही आवाज उठवला तर तुमच्यावर ED CBIची केस लावण्यात येईल, मग तुम्ही आवाज का उठवला नाही? एकही नेता या कायद्याविरोधात आवाज उठवला नाही व त्याला विरोध केलेला नाही. मला तर वाटते या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष राहिलाच नाही. आता विरोधी पक्ष फक्त वंचित बहुजन आघाडीला दिला पाहिजे, कारण वंचित बहुजन आघाडी हा एकमेव असा पक्ष आहे की अन्याय अत्याचार विरोधात आवाज उठवणारा एकमेव पक्ष राहिलेला आहे. कारण सोमनाथ सूर्यवंशीच्या केसबद्दल तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे की धडधडीत मुख्यमंत्री सांगत होते की हा पोस्टमॉर्टम, त्या पोस्टमॉर्टम असं सांगितलं होतं की त्यांनी त्याच्या हृदयविकाराच्या झटक्याने सोमनाथचा मृत्यू झाला. पण बाळासाहेब आंबेडकर ही केस स्वतः लढून त्या सोमनाथला न्याय देण्याचं काम केलेलं आहे व तो कोर्टाने आदेश काढला की या पोलिसांनीच या सोमनाथला मारला आहे व त्याचा खून केला आहे. म्हणजे तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या पदावर असताना तुम्ही किती गांभीर्याने वक्तव्य केले पाहिजे. आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, लोक गांभीर्याने तुमच्या वक्तव्याला घेत असतात. सर्व पुरावा तुम्हाला पोलीस खाते योग्य तो पुरावा तुम्हाला द्यायला पाहिजे होता, पण कोर्टाने जाता तुम्हाला त्या न्याय त्या सोमनाथला दिलेला आहे. कारण सोमनाथ सूर्यवंशीचा खून हा या पोलिसांनीच केला आहे व त्या पोलिसांवर कारवाई करण्याचे आदेशसुद्धा या कोर्टाने दिलेले आहेत. व मला वाटते काँग्रेस, UBT व NCP त्यांना ED CBIच्या भीतीमुळे ते आवाज उठवत नसतील असं मला वाटते. कारण तुम्ही जर आवाज उठवत नसाल तर मग त्या कायद्याचा विरोध करणार कोण? तुम्हीच तरच त्या आमदार खासदार आणि तुमचे सभागृहामध्ये निवडून आहेत. आमदार खासदार जर निवडून गेलेले आहेत ते विरोध करत नसतील तर या जनतेला न्याय देणार कोण? का तुम्ही फक्त मतदानासाठी एकत्र यायचं, एकत्र येऊन जुमला करायचं, मग मतदान मी झालं की एकदा आपला फायदा झाला की जनतेला वाऱ्यावर सोडायचं, हेच काम तुम्ही करणार आहे काय? कुठेतरी जनतेचा विचार करून त्यांना न्याय देण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. व तुम्ही सत्तेत आहे, सत्तेत आणि तुम्ही विरोधी पक्षातसुद्धा बसला आहात, तुम्ही आवाज उठवला पाहिजे. खरंच सगळ्यात जास्त आवाज तुम्हीच उठवला पाहिजे, तरच या गोरगरीब जनतेला न्याय मिळेल. व NCPचे शरद पवार तर अदानीला थेट पाठिंबा देत आहेत. म्हणजे अदानीच्या पाठिंबा देऊन तुम्ही काय साध्य करत आहे की तुम्ही नक्षलवादी क्षेत्रामध्ये तुम्हाला अदानींना काय तर त्यांना प्रोजेक्ट बनवायचा आहे काय, व त्या प्रोजेक्ट बनवण्यासाठीच हा कायदा बनवण्यात येत आहे काय? म्हणजे तिथलं तुम्ही जंगलतोड करून त्या अदानीला थेट तुम्ही त्या जमिनी सगळ्या अदानीला विकणार आहे. हा मित्रांनो, अति डावे आणि अति उजवे म्हणजे काय? म्हणजे तुम्ही हा कायदा अति डाव्यांसाठी बनवलेला आहे असं तुम्ही म्हणत आहे.
तर अतिडाव्यांसाठी जर तुम्ही हा कायदा बनवत असाल तर तुम्ही अतिउजव्यांचं काय करायचं? दंगा किंवा समाजामध्ये तेढ निर्माण करत असेल तर त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार काय? का फक्त अतिडाव्यांसाठीच हा कायदा बनवण्यात येत आहे? ही लोकशाही आहे की हुकुमशाही आहे? फक्त अतिडाव्यांनाच काय केलं की अतिडाव्यांनाच तुम्ही आत अशा प्रकारचा कायदा तयार करून संघटनेच्या मार्फत तुम्ही त्याच्यावर कायदा नोंदवून, कायदा त्याच्यावरती नोंद करून तुम्ही त्यांना आत टाकण्याचा प्रयत्न करत आहे. पण कालच जे संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड आहेत, संस्थापक अध्यक्ष, त्यांच्यावरती भ्याड हल्ला केला आहे, त्यांच्यावर शाई फेकले आहे. म्हणजे पुरोगामी विचार जो समाजामध्ये पसरत आहेत त्या लोकांना तुम्ही अशा प्रकारच्या संघटनाकडून त्यांच्यावर हल्ला करत आहे किंवा त्यांच्यावर शाईफेक करत आहेत का? अतिडाव्यांवरच फक्त अशा प्रकारच्या केसेस टाकून त्यांना आत टाकायचं काम करणार आहात? ह्यासुद्धा या ज्या प्रवीण गायकवाड यांच्यावर जो हल्ला केला आहे त्या सर्व जणांना अटक करून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, तरच या महाराष्ट्रामध्ये निपक्षपाती सरकार आहे असे आपल्याला म्हणता येईल. या प्रकरणात बाळासाहेब आंबेडकर यांनी ट्विट केले आहे की जो जनसुरक्षा कायद्याविरोधात आम्ही न्यायालयात लढा लढीन व त्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे, कारण ह्या प्रकरणामध्ये फक्त एकमेव पक्ष व एकमेव नेता या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाचं काम करत आहे, तो म्हणजे बाळासाहेब आंबेडकर. बाकीचे पक्ष ED CBIच्या भीतीमुळे तोंड उघडायला तयार नाहीत. म्हणजे ते विरोधी पक्ष तोंड उघडायला तयार नाहीत, पण ह्या अन्याय फक्त जो गोरगरीब जनतेवर होणार आहे, जो आपल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारे जनता आहे त्यांच्यावरती हा अन्याय होणार आहे या कायद्यामार्फत. त्यामुळे सर्वांनी जागे होऊन या जन सुरक्षा कायद्याविरोधात रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे, तरच कुठेतरी हा कायदा मागे घेण्यात येईल असे मला वाटते.